नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या आठव्या म्हणजे वृश्चिक राशीच्या जून 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार आपण जाणून घेत आहोत अगदी नेहमीप्रमाणे. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली जी माहिती आहे, जे फलादेश आहेत, हे आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रह परिस्थितीनुसार आपल्या आत्ताच्या सुरू असलेल्या दशा महादशानुसार आपल्याला अनुभवायला मिळतील. हे अवश्य ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी या महत्त्वाचे जे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम आहेत ते मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतीलच आणि त्यानुसारच आपण करू शकता आपल्या या जून महिन्याचं सुंदर असं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस, अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे अगदी 1 ते 30 जून या प्रत्येक दिवसाचं, अर्थात चंद्राचं गोचर भ्रमण याच्या अभ्यासानुसार. शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पाहा. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली देत असतो, जे अतिशय महत्त्वपूर्ण असतात, ज्याची माहिती आपल्याला कधीही लागू शकते, तर अवश्य ते व्हिडिओ सुद्धा आपण पाहू शकता. चला तर मग जाणून घेऊया हा जून 2025 महिना आपल्या वृश्चिक राशीसाठी नक्की कसा असणार आहेत, कसे असणार आहेत ग्रहयोग आणि त्याचा काय असणार आहे लाभ नुकसान जे काही. शनिग्रहाची 2.5 वर्षाची पनवती संपली आहे नुकतीच, म्हणजे 29 मार्च 2025ला. त्यामुळे बरीचशी रखडलेली कामं पुन्हा एकदा मार्गी लावण्यासाठी आपण प्रयत्नशील होऊ शकता व पुन्हा भरकटलेली कार्याची गाडी रुळावर आणू शकता. तसेच 14 मे 2025 पासून गुरुग्रह कुंडलीच्या काहीशा अशुभ अशा स्थानामध्ये म्हणजे आठव्या घरामध्ये आलेला आहे व त्याचं हे आठव्या घरातील गोचर भ्रमण पुढे वर्षभरासाठी याच आठव्या घरातून सुरू राहणार आहे. याचा आपल्याला काय होणार आहे लाभ किंवा कोणत्या गोष्टी ह्या अशुभ भ्रमण काळामध्ये गुरुच्या आपल्याला सांभाळाव्या लागणार आहेत, याचा व्हिडिओ आपण आधीच प्रकाशित केलेला आहे. तो व्हिडिओ मात्र अवश्य पहा, त्याची लिंक खाली दिलेली आहे आणि त्यामुळे आपल्याला ह्या वर्षभरामध्ये काय सावधानता करायची तेही माहिती मिळेल. विशेष करून आरोग्याच्या संदर्भामध्ये आपल्याला प्रचंड काळजी या वर्षभरात घ्यायची आहे. काही जुन्या आरोग्याच्या संदर्भातल्या तक्रारी पुन्हा उद्भवू शकतात, म्हणून काळजी घ्या. परंतु या जून महिन्याचा जर विचार केला तर 15 जून नंतर आरोग्य सांभाळा असं मात्र इथे इशारा मिळतो. याच आठव्या घरात येणारा रविग्रह तो आपल्याला देतो आहे. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी वर्ग, कुटुंबामध्ये असणारे वडीलधारी मंडळी यांच्याशी थोडं सामोपचाराने घ्यावं लागणार आहे, नाहीतर वादावादी होऊन कार्याच्या अनुषंगाने आपलं मात्र थोडंसं नुकसान वाढू शकतं.
तर सासूरवाडीच्या मंडळींशी थोडंसं जुळवून घ्यावं लागणार आहे या दुसऱ्या पंधरवड्यात. मात्र याच स्थानामध्ये त्याच्या स्वतःच्या राशीमध्ये बुधग्रह सासूरवाडीकडून काही लाभाचे योग सुद्धा तयार करतो आहे. कामानिमित्ताने परदेशवारी घडवण्याचा हा योग तयार होतोय, त्याचा अवश्य लाभ घेऊ शकता. दशमस्थानामध्ये झालेली केतू आणि मंगळ ग्रहाची युती सरकारी क्षेत्रात अधिकारी पदावर असलेल्या मंडळींना आपल्या कामाच्या संदर्भात फार काळजीपूर्वक वागायला सांगत आहे. कुठल्याही प्रकारची बेकायदेशीर कृत्य यापासून आपल्याला लांब राहायचं आहे, नाहीतर कामाच्या ठिकाणी आपल्या अडचणींमध्ये मात्र वाढ होईल आणि कायद्याचा सुद्धा त्रास होईल. शिवाय आपल्या राशीचा स्वामी ग्रह मंगळ याच दशमस्थानामध्ये संपूर्ण महिनाभरासाठी राहणार आहे, ज्यामुळे आपल्या कामातील गतिमानता मात्र वाढेल, ऊर्जा वाढेल, परंतु राग व चिडचिड सुद्धा वाढेल, त्यावरती मात्र अवश्य लक्ष द्या. थोडक्यात आपल्याला हा महिना फार बॅलन्स करून राहायचा आहे, नाहीतर केलेल्या आणि करत असलेल्या सर्व प्रकारच्या चांगल्या गोष्टींवर पाणी फिरेल. हाच नियम घरात, कुटुंबात, मुलांसोबत सुद्धा आपल्याला सांभाळावा लागणार आहे. सामंजस्य, संयम, शांतता हे नियम या संपूर्ण महिन्यात आपल्याला सांभाळायचेच आहेत. जमीन जुमला या संदर्भात काही अडचणी या महिन्यात अचानकपणे समोर येण्याची शक्यता वाढते आहे, त्यामधील निर्णय घ्यावे लागले तर फार सांभाळून घ्या. असं असलं तरी शेती, बांधकामाची जमीन, घर, दुकानाचा गाळा यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी मात्र या महिन्यात अवश्य विचार करू शकता. व्यावसायिक मंडळींनी या महिन्यात उधारी उसनवारी मोठ्या प्रमाणात करायचीच नाही, शक्यतो रोखीने व्यवहार करा. जे काही सरकारी नियम आहेत त्याच्या विरोधात जाऊन काम करू नका, नाहीतर कायद्याचा बडगा आपल्या व्यापारी मंडळींच्या मागे लागू शकतो. शेती, शेतीपूरक व्यवसाय, बांधकाम, बांधकाम साहित्याची विक्री, ऑटोमोबाईल, इलेक्ट्रॉनिक, कायदा, इलेक्ट्रिसिटी, जमिनीचे व्यवहार यामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींना मात्र हा महिना चांगली साथ देईल. तर मेडिकल, बँकिंग, लॉजिस्टिक, अकाउंटिंग अशा क्षेत्रात सर्व्हिसेस करणाऱ्या मंडळींसाठी हा महिना काहीसा थोडा कमी लाभाचा राहणार आहे. त्यामुळे कामाच्या संदर्भात कुठलेही मोठे निर्णय घेणं या महिन्यात फार सांभाळून घ्यायचे आहेत. विद्यार्थ्यांना हा महिना मिश्र स्वरूपाचा राहील आणि म्हणूनच शिक्षणाच्या संदर्भात कुठलेही निर्णय घ्यायचे असतील तर योग्य जाणकार व्यक्तीच्या सल्ल्याने घेणं उचित राहील. संतती, विवाह, वैवाहिक जीवन या संदर्भात हा महिना तितकासा शुभ परिणाम देणारा राहणार नाही, त्यामुळे थोडं शांततेने घ्यायचं, सांभाळून राहायचं. आणि हा सांभाळण्याचा मार्ग म्हणजे शांतता. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचा अशाच रीतीने अगदी सूक्ष्म पद्धतीने सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची आधी माहिती जाणून घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा.
हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असतो. त्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घर बसल्या हे मार्गदर्शन सहज घेऊ शकता. त्यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. विशेष करून ज्या विद्यार्थी वर्गाला कार्यक्षेत्र निवडायचं आहे त्यांच्याकरता करिअर ॲस्ट्रॉलॉजी कन्सल्टिंगसाठी अवश्य संपर्क साधा. शेअर मार्केटचा विचार केला तर या महिन्यामध्ये oil, auto, electronic, power, IT, infra, steel, engineering असे बरेचसे सेक्टर आपल्याला फायद्याचे राहतील. त्यामुळे अवश्य या सेक्टरच्या चांगल्या कंपन्या शोधायला घ्या. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभ आणि शुभ असा असणार आहे. मात्र घाईने निर्णय घेऊ नका, कुठलाही उतावळेपणा करू नका. मंडळी, ही होती या जून महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम. आता आपण जाणून घेऊया थोडक्यात परंतु अतिशय महत्त्वपूर्ण ते म्हणजे दैनिक राशीफळ. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस समजायला जरा अजून सोपं जाईल. 1 ते 30 जून. आता यापैकी सुरुवात करूया पहिल्या दिवसापासून. महिन्याचे पहिले 6 दिवस, 1 ते 6 जून, महत्त्वाच्या कामाला सुरुवात करण्यासाठी उत्तम दिवस. नोकरीतील बदल, नवीन नोकरीसाठी प्रयत्नांची सुरुवात करण्यासाठी, निर्णय घेण्यासाठी अनुकूल उत्तम असे दिवसाची साथ लाभेल. मित्रपरिवार, वडीलधारी मंडळी, कामाच्या ठिकाणी असलेले वरिष्ठ अधिकारी यांच्याकडून सहकार्य आणि मार्गदर्शन घेण्यासाठी सुद्धा शुभ दिवस. योग्य ती मदत मिळेल आणि कार्याला भाग्याची साथ सुद्धा मिळेल. 7-8 जून आरोग्य आणि खर्च या संदर्भातल्या थोड्या तक्रारी वाढतील, जरा जास्त काळजी घ्यायची, विशेष करून अनावश्यक खरेदी टाळा. एखादा लांबचा प्रवास या दिवसात संभवतो. 9 ते 16 जून पुढील 8 दिवस गुंतवणूक, आर्थिक निर्णय, महत्त्वाची कामं यासाठी अवश्य नियोजन करा आणि कार्य करण्यासाठी हे दिवस निवडू शकता. जवळपासचे प्रवास कामानिमित्त करण्यासाठी अत्यंत शुभ दिवस. भावंडांशी असलेली साथ ही उत्तम राहील. कुटुंब आणि स्वतःसाठी काही महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी शुभ दिवस. कार्याचा गुणगौरव, पत प्रतिष्ठा, पदप्राप्ती, मानसन्मान यासाठी हे दिवस अनुकूल राहतील. 17 ते 20 जून हे 4 दिवस घरासाठी थोडा वेळ काढा. घरासाठीच्या महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी करण्यासाठी ही अचूक वेळ असेल. वाहन, घर, जमीन, जुमला यांच्यासाठी निर्णय घेणं, प्रत्यक्ष खरेदी करणं, पाहणी करणं, शोध घेणं, मीटिंग्स करणं शुभ राहील. आनंद देणारे दिवस राहतील. तसेच विद्याभ्यास, नोकरीचा शोध, इंटरव्ह्यू यासाठी सुद्धा हे दिवस आपल्याला अनुकूल आहेत. मुलांसाठी काही निर्णय घ्यायचे असतील तर या दिवसात अवश्य घेऊ शकता. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक, प्रॉफिट बुकिंग करण्यासाठी लाभाचे दिवस. 21-22 जून आरोग्याची काळजी घ्यावीच लागेल. धावपळ आणि दगदग थोडी कमी करा आणि आपल्या विरोधकांवरती मात्र लक्ष ठेवा. कार्यातला सावधानता आणि सावधपणा वाढवा. हाताखाली काम करणाऱ्या लोकांना थोडं सांभाळून घ्या.
23-24 जून कागदपत्रांची कामं, महत्त्वाच्या लोकांच्या गाठीभेटी, महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी अनुकूल दिवस. व्यावसायिक तसेच वैवाहिक विषयातले काही निर्णय घ्यायचे असतील तर ते फायद्याचे राहतील. 25-26 जून वादावादीपासून लांब राहा. या दिवसात कुठलेही निर्णय फार काळजीपूर्वक घ्यावे लागतील आणि आरोग्यावर जरा अधिक लक्ष द्यावं लागेल. 27 ते 30 जून या महिन्यातले शेवटचे 4 दिवस महत्त्वाची कामं हातात घेणं, नोकरी संदर्भातले निर्णय एक्झिक्यूट करणं शुभ दिवस. कार्याला भाग्याची साथ आणि वडीलधारी मंडळींची साथ उत्तम मिळेल. धर्मकार्य, यात्रा, धार्मिक स्थळांना भेटी देणं यासाठी हे दिवस शुभ राहतील. काही चांगल्या बातम्या या दिवसात कानावर सुद्धा येतील आणि वातावरणातला आनंद आणि उत्साह वाढेल. म्हणजे ही झाली या जून महिन्यातल्या दैनंदिन राशी भविष्याची माहिती. आता आपण जाणून घेऊया शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आहेत आपल्या राशीच्या मंडळींना आध्यात्मिक उपाय या जून महिन्यात. या महिन्यामध्ये बुध आणि रवी या दोन ग्रहांची साथ उत्तम मिळवण्यासाठी रोज सकाळी सूर्याला नमस्कार करून ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप 12 वेळा करा. त्यानंतर महाविष्णूंचा जप ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य सुरू ठेवा. वेळ मिळाला तर या महिन्यामध्ये विष्णू सहस्त्रनाम अवश्य पठण करा. म्हणजे ही होती आपल्या वृश्चिक राशीची या जून महिन्यातली संपूर्ण माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ अवश्य शेअर करा आणि हो, आवडला असेलच तर लाईक करायला विसरू नका. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली आहेत, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पहिलं पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. भारतामध्ये आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हाट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात वास्तूमध्ये ठेवता येण्यासारखं अतिशय सुंदर असं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असेल तर त्यासाठी आधी व्हाट्सअप करा, त्याविषयी जाणून घ्या आणि नंतर अवश्य आपली ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रभावित होण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे हे धूप दीपपात्र, जे पितळेचं असून यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाची वात कापसाची, असे दोन्ही अग्नी सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करून घंटा नाद करत शुभ मंत्राचा पाठ करत आपल्या वास्तूमध्ये हा अग्नी संपूर्ण वास्तूमध्ये फिरवणं, वास्तूला अग्निप्रदर्शन करवणं म्हणजे वास्तूतली शुभ ऊर्जा, चैतन्य ऊर्जा प्रभावित करून मिळणारे लाभ पदरात पाडण्यासारखे. याची सुद्धा आपल्याला ऑर्डर बुक करायची असेल डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहेच. तर मंडळी, असा हा जून महिना आपल्या वृश्चिक राशीला अतिशय उत्तम आरोग्याचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना करून घेऊया विश्रांती या ठिकाणी. कळावे लोभ आहे असावा. धन्यवाद.